तुला शिकवीन चांगला धडा. 14 जानेवारी प्रोममध्ये अक्षरा घरी कशी येणार नाही याची तरतूद करण्यासाठी भुवनेश्वरी इराला फोन करते आणि म्हणते, इराबाई, आता पुढचं काम तुमचं. आमच्या सुनबाई ना इकडच्या राहिल्या पाहिजे ना तिकडच्या. इरा म्हणते, ठीक आहे मॅडम, मी आत्ता घरी जाते आणि माझं काम सुरू करते. इकडे मात्र अक्षरा खूप विचार करते. तिला आठवतं भुवनेश्वरीचं बोलणं, आम्ही शांत राहून तुम्हाला घराबाहेर काढली आणि तुमची आपली नुसती बडबड बडबड, सत्याची पुंगी, पण त्याचा काही फायदा झाला नाही. अक्षरा म्हणते, मी भुवनेश्वरी मॅडमशी सरळ सरळ लढले आणि तीच माझी सगळ्यात मोठी चूक होती. इरा घरी जाते, पण अक्षरा म्हणते, मी लवकरच परत घरी जाईल, तिळगुळ घेऊन जाईल. आता मात्र इरा चांगली शॉक होते. इकडे भुवनेश्वरी एवढी खुश असते, दुर्गीला म्हणते, भुगीसाठी शेतातून ताज्या भाज्या आण. दुर्गी आनंदात म्हणते, हां. भुवनेश्वरी म्हणते, आणि यावेळेस तिळाचे लाडू जरा जास्त करा. अक्षरा म्हणते, मी संक्रांतीचा मुहूर्तच फायनल करते. बाबा विचारतात, कशासाठी? अक्षरा म्हणते, अधिपतींना भेटण्यासाठी. इकडे घरामध्ये मास्तरींबाई नाही याचा कुणाला काही फरक पडत नाही हे अधिपतीच्या लक्षात येतं आणि ते सगळं बघून त्याचा चेहरा पडतो. आता त्याला आठवती पहिली संक्रांत. अक्षरा छान नटलेली असते. आता अधिपती अजूनच अपसेट होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.